आज हुतात्मा दिनानिमित्त पोलीस दलातील शहीद जवानांना अभिवादन करण्यात आले. Parbhani येथील पोलीस मुख्यालय येथे देशसेवेसाठी प्राण अर्पण केलेल्या शूर आणि कर्तव्य जवानांना वीरगती प्राप्त झालेल्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी Parbhaniच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्यासह पोलीस अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारत चीन सीमेवर गस्त घालणाऱ्या केंद्रातील राखीव पोलीस दलातील दहा जवानांच्या तुकडीवर चीनी सैनिकांनी अचानक हल्ला केला. हॉटस्प्रिंग येथे झालेल्या या हल्ल्यामध्ये देशाच्या सीमेचे रक्षण करताना दहा शूरवीरांनी शेवटच्या क्षणापर्यंत शौर्याने लढा दिला व त्यांना वीरगती प्राप्त झाली होती. या घटनेमुळे संपूर्ण भारतभर दुःखाची कळा पसरली. भारताच्या वीर जवानांनी दाखविलेल्या अतुलनीय शौर्यापासून आम्हा सर्वांना स्फूर्ती मिळावी, तसेच आपल्या कर्तव्याची व राष्ट्रनिष्ठेची जाणीव राहावी म्हणून एकवीस ऑक्टोबर हा शहीद स्मृती दिन म्हणून पाळला जातो. या दिवशी संपूर्ण देशामध्ये शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात येते. दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत देशातील विविध दलाचे एकशे एक्क्याण्णव पोलीस अधिकारी व अंमलदार यांना आपले कर्तव्य बजावताना वीरगती प्राप्त झाली आहे. नमूद कालावधीत आपले कर्तव्य बजावत असताना या शहीद झालेल्या पोलीस अधिकारी व अंमलदार यांना श्रद्धांजली अर्पण करण्याकरिता आपण जमलो आहोत. या सर्व शहीदांना स्मरण करून आपण त्यांना श्रद्धांजली अर्पण करूया. जय हिंद.
प्रतिनिधी Riyaz Qureshi, D A L P news, Parbhani.